अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने ग्रंथ तुमच्या दारीसाठी मी श्रावणी परब हा व्हिडिओ करीत आहे. नमस्कार आदरणीय शिक्षक आणि पालक, मी आज तुमच्यासमोर मला समजलेली मराठी भाषा या विषयावर बोलणार आहे. सर्वप्रथम मला खूप अभिमान वाटतो की मराठी माझी मातृभाषा आहे. मातृभाषा म्हणजे जी भाषा आपण आईच्या कुशीत ऐकलेली असते, ज्या भाषेतून आपलं बालपण वाढतं आणि ज्या भाषेतून आपण जगाला पहिला शब्द सांगतो आणि तो म्हणजे आई. मराठी ही केवळ भाषाच नाही, ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. मराठी महाराष्ट्राची अधिकृत भाषा आहे. जगात कोट्यावधी लोक मराठीत बोलतात. फक्त भारतातच नाही पण इंग्लंड, अमेरिका, युरोप अशा अनेक देशामध्ये मराठी लोक राहतात आणि आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगतात. जसे मी पण कित्येक वर्ष दुबईतच राहते, पण मी माझ्या आईवडिलांबरोबर आणि माझ्या मित्रांबरोबर मराठीतच बोलते. मराठी भाषेचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. जसे संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, संत तुकारामांची गाथा, संत रामदासांचं दासबोध, हे सगळे मराठीतच लिहिलेले आहेत. मराठी ही सोपी, सरळ आणि गोड भाषा आहे. या भाषेत आपल्याला आपले विचार स्वच्छपणे मांडता येतात. पु ल देशपांडे यांच्या लेखनामुळे मराठीत हास्याचा, विनोदाचा आणि भावनांचा नवा रंग सापडला. साने गुरुजी, वि स खांडेकर, ग दी माडगुळकर ह्या ह्यासारख्या लेखकांनी मराठी साहित्यात खूप मोठे योगदान दिलं आहे. मी जेव्हा पण गोष्टी सांगते, गाणी म्हणते, कविता वाचते, तेव्हा मला मला माझ्या महाराष्ट्र मराठी भाषेचा खूप खूप अभिमान वाटतो. आज अनेक जण इंग्रजीकडे झुकत आहेत. इंग्रजी शिकणं चांगलंच आहे, मी पण शिकते, पण आपली मातृभाषा विसरणं योग्य नाही. झाडाचं मूळ जसं जमिनीत घट्ट असावं, तसं आपलं नातं पण आपल्या मातृभाषेशी घट्ट असावं. म्हणूनच आपल्या मातृभाषेचा सन्मान राखणं, सजतन करणं ही आपली जबाबदारी आहे. आज सोशल मीडियावर, इंटरनेटवर, मोबाईलवर आपण जरीही इतर भाषा वापरत असलो तरीही आपल्या मनाच्या तळाशी एकच भाषा असते, ती आपली मराठी. अशा आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळाला आहे. तुम्हाला माहिती आहे का, आजपर्यंत भारतात फक्त अकरा भाषांना हा दर्जा मिळाला आहे. शेवटी मी दोन ओळी म्हणते. माझ्या मराठी मातीचा गंध, जिथे मायचं नातं असे अखंड. मराठी ही माझी ओळख आहे आणि तीच माझी अभिमानाची साज आहे. जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.